आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजपासून परत सर्व शेतकऱ्यांना अंदाज देत आहे, कारण की सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू चालू आहे. विदर्भातल्या शेतकऱ्याचं चालू आहे, मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही नऊ तारखेच्या आत तुम्ही तुमचं सोयाबीन काढा, वळे लावून झाकून ठेवा, कारण की नऊ राज्यात दररोज भाग पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, सांगायचं झालं तर जवळ सातारा सुरुवात होणार आहे. म्हणून हा अंदाज शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही म्हणजे सातारा, सांगली, पुणे, त्याच्या परतीचा पाऊस मुंबई एकदा झोडपून जाणार आहे. म्हणजे मुंबई, नाशिक, कोकणपट्टी, तसेच त्याच्यानंतर नगर जिल्हा, जिल्हा कोल्हापूर, तसेच धारा, बीड, नांदेड, वाशिम, यवतमाळ, जालना, संभाजीनगर या, त्याच्यानंतर शिर्डी, पुणे, जुन्नर, मंचर, मुंबई ह्या भागामध्ये म्हणजे हे जवळपास सांगायचं झालं तर हा पाऊस फक्त अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. चौदाचा पाऊस सगळ्यात जास्त, नंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड.